नमस्कार मंडळी, नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सध्या मी इथे आलेलो आहे बावधन बेंद या ठिकाणी. ही जी नामांकित दोन बैल दिसतात, ह्या दोन बैलांची सध्या आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय पहिल्यांदा सांगा.
मोहन दत्तात्रय ननावरे.
बर, ह्या बैलाबद्दल तुम्ही काय माहिती सांगा. पहिला आपण ह्या बैलाचं घेऊ.
हो, बैल आता आणलेला आहे, 2 वर्ष झालं.
कुठल्या गावावरून आणला बैल हा?
केंजळवरून आणलेला आहे.
हा.
बैल काय एक नंबर आहे.
नक्याला बैल कसा काय झाला?
नाक्याला काळा दोन आहे.
हा.
पत्री बित्री लागत नाही. चार अंगण बैल चांगला आहे.
हा. हा, बर.
बैल तळाखोराला याला पारा त्याला केवढा मोठा बैल आहे.
हा, एक नंबर बैल. बरं, आता हे बैल शेती कामाला कसं काय चालतो?
शेती नंबर बैला एक नंबर काम बैल करतो.
हा.
बैलांना नाव ठेवायला जागा नाही कुठंच.
हा.
कुठे करा मारता नाही काय नाही.
बरं, हा बैल जेव्हा आणला होता ना, तेव्हा बैल जे आहे ना, ह्याची तब्येत कमी होती मला कळालं होतं.
हो.
तर तुम्ही ही तब्येत कायसाठी काय केलं? ही तब्येत चांगली दिसते आता.
ह्या बैलाला रतीब दोन टाइम ठेवत होतो कायम.
हा.
फलटण पेंड ही आहे.
हा.
आणि बैल काय तर तसं सगळ्या गुणीला चांगला आहे.
हा.
अजिबात ताप देत नाही, काय नाही.
मारा बिरत काय?
नाही मारत.
हा, बरं, ह्या बगाडा बिगाडाला काय झोपला गेला का नाही तुम्ही?
झोपला होता की.
तर कशा पद्धतीने बगाडाला हा काम करतो?
बैल एक नंबर काम करतो.
हा, चांगला आहे.
बैल चांगला आहे.
बरं, आता ह्यो बैल घेताना तुम्ही सध्या ह्याची आठवण काय ह्या बैलाची घेण्याच्या वेळची आठवण, त्याला सांगितलं का तुम्हाला की हा बैल तुम्हाला मिळतो तिथनं, ह्या गावात मिळते, अशा पद्धतीचा बैल आहे, बैलाची तब्येत नव्हती,
नाही नाही. बैल सहज आपला बघितला, मनात बसला म्हणून आपलं घेऊन आलो डायरेक्ट.
म्हणजे मनात मनात बसलं म्हणून घेतलं.
हा.
बरं, असं तर ह्या बैलाबद्दल काय सांगा, ह्या बैलाचं नाव काय?
हा बैलाचं नाव संजय आहे. हा बैल एक नंबर दुरी ओढतो.
हा.
आणि आंडू आणलेला आहे. बैल डायरेक्ट आणला तवा बगाडा ह्यात थोरल्यावाड्यात दुर्वीला डायरेक्ट झोपला. एक नंबर तवापासून दुरी ओढतो ते अजून काम बैल काम दुर्वीतच करतो.
ह्या बैलाने तुमचं नाव केले गावामध्ये, ह्या बैलामुळे तुमचं नाव आहे.
हो.
तर कशा पद्धतीचं काय, किती वर्ष झाली बैल आणलेला हा?
हा बैल झाला की 8-10 वर्ष झाले की.
कुठल्या गावावरून बैल आणला हा?
हा बैल पाचोरवरून घेतला.
मग तेव्हा काय बघितलं हा बैलामध्ये तो तुम्ही त्यावेळी? आता बरीच वर्ष झाले त्या बैल आणता.
त्यावेळेस पण काय ना बैल बसला होता. एकदा आपलं समीर आपला गेला होता, आम्ही सहज बैल पसंत पडला म्हणून घेतला.
हा, मग बगाडाला, हा बगाडाला दोघे दोघे चांगल्या पद्धतीने ओढ स्टेटस बिटसला आम्ही म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ त्याच्या बघितलेले आहेत, दोघे दोघे चांगले ओढतो.
बैल चांगला आहे चार अंगण. एक नंबर बैल करतो. हो.
तुम्हाला हा बैल अशा पद्धतीने काम करत असं वाटलं होतं का?
नाही नाही सर, तसं काय नाही, पण बैल दिसताना चांगला दिसला होता, म्हणलं कामाला चांगला आहे म्हणून आपलं सर तसं काय हे नाही.
शेती कामाला कसं काय बैल हा?
एक नंबर बैल कामाला सर, एक नंबर.
एक नंबर. बरं, सध्या बैलाचं वय काय असेल?
हा, बैलाचं वय 8-9 दुर्या वाढल्या म्हणल्यावर बरंच वय असेल.
8-9 दिवस म्हटलं साधारणपणे माझ्या अंदाजानं 12 एक वर्ष वय असेल.
हो.
10-12 म्हणजे ह्या बैलाचं वय झालं. बरं, हा बैल तुम्ही विकणार आहे का?
नाही, कशाला विकायचं या?
आता बघायला तर तुमचं नाव विकले, हा काम केलं म्हणजे बैल विकणार नाही.
आल्यापासून बैलाला चांगलं काम केले आणि काय विकायचे कारण नाही.
ते जे पडायला बैल आहे त्या बैल किती किती वर्षाचा पडावे काय?
तो बैल असेल की 5-6 वर्षाचा असेल.
बरं, तुमच्या दावणीला कायम बैल आहेत,
हो, कायम बैल आहेत.
खंड नाही.
खंड नाही.
काय जुन्या बैलांबद्दल एखादी आठवण भेटून किस्सा बिस्सा काय?
ना, बैल आणल्यापासून माझं सगळं सगळीकडेच चांगले आहे.
हा
बैल पहिले पण 2-4 आणली होती.
हा.
4-5 बैल मी आणल्यापासून सांभाळतोय. बैल सुंदर आहेत सगळ्या बाबतीत.
बरं, काय काय प्रगती तुम्ही ह्या बैलांच्यामुळे तुम्हाला वाटते की चांगलं झाले, काय काय प्रगती झाली?
शेती कामाला आपल्याला अडचण येईल तिथं बैल लगेच काम कुठल्याही बाबतीत करावी.
हा
हळदीची ह्याची वावर तयार करायची, पेरणी करायची, कुठलीही वावर तयार करून हे सगळं बैलगाडी हे सगळं लय कुठलंही काम लगेच म्हणलं तरी अचानक म्हणले कुठले काम म्हणलं तरी करू शकतो.
हा हा. म्हणजे ओके, बैलांच्यामुळे चांगलं ओके झालं. हा हा. अजून काय तुम्ही माहिती द्याल?
ते काय बटाट्याला सरी वडली आणि बैलावर.
हा, बैलावच अजून पण तुम्ही बैलांवर सगळी बैल वाढता.
हो हो.
उसा बिसाला कसं काय काय भरबीला
उसाला नाही, उसाला बरी बरी लावतो.
ट्रॅक्टरवर, कारण की यांत्रिकरण आलेलं आहे ना, त्यामुळे सगळं आता यांत्रिकरण झाले, त्यामुळे बैल शक्यतो वापरत नाही, पण तुम्ही बैल वापरता कसताय.
हो, बैल वापर.
आता बगाडा बिगाडा घ्यायला कसना बिसणार का नाही दोन्ही बैलांना?
हो, तर कसायचे.
कसना ना लाकडं बिकडं नेणार का नाही?
हो, न्यायची ना.
मला कळालं आहे की हा बैलाने ना मागल्या वर्षी गुडघ्यावरती दुरी वडली, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
हो, वडलीत की धुरी बैल गाडा निघत नव्हता म्हणून आजवरचा खोटा सोडला आणि परत ह्याला झोपला आणि हे करून 2-3 वेळा हे करून त्यानं काढला शेवट गुडघ्यावर टेकूनच.
हा हा. म्हणजे ह्या बैला झोपल्यानंतर गाडा चांगल्या पद्धतीने ओढला गेला चिखलामध्ये गाडा म्हणजे
हो, चिखलामध्ये आणखीन आडव्या साऱ्या उसाच्या होत्या, हेलकवत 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 काढला.
हा हा.
ते हे केल्यावर बघायलाच का.
म्हणजे एक नंबरचा बैल आहे आणि चांगला बैल आहे, जातीवान बैल आहे. डोळ्या बी चांगल्या वाढल्या, फक्त त्याचा आता वय झाले.
हो.
ही जी दोन बैल आहेत ह्या दोन बैलांबद्दल तुम्हाला काय वाटतंय ही कमेंट मध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.